तर मित्रांनो, आज रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 आणि आपण आज नवरात्राची चौथी माळ असल्या कारणानं आलोय कोंगजाई मातेचं दर्शन घ्यायला कोंगजाईच्या डोंगरावरती.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तुमचे दोस्त हा प्रशांत, सॉरी, हा तांदळीवाला, आणि तुम्ही पाहता तुमच्या आवडीचा चॅनल
कायम मस्त. हा देऊळगावाला MH 16 PLUS. तर चला, मंदिरापर्यंत पोहोचलोच आहोत, मंदिराच्या दारात आहेत. चला आतमध्ये जा.
अशा पद्धतीने कोंगजाईच्या डोंगराचा अर्धा रस्ता आपण पार केलेला आहे. साधारण तुम्हाला हाईट दिसत असेल. समोर JCBचं काम चालू आहे. इथं JCBने वाढलेलं तुम्हाला फारकांड्या दिसत असतील. थोडंसं रस्ता सरळ करायचा प्रयत्न JCB या ठिकाणी करतोय. अतिशय तीव्र असा चढ आहे या ठिकाणी आणि JCBने हा रस्ता मोकळा केल्यामुळे डबल सीट जाताना आम्हाला त्रास झाला. गाडी सरकायला लागली, मला उतरून दिलंय आणि मी चालत चाललोय. या ठिकाणी JCBचं काम चालू आहे. पावसामुळे वगळून गेलेल्या जागेवर खड्डा पडलेला आहे, त्या ठिकाणी माती भरायचं काम चालू आहे. अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की किती तीव्र वेगाने या डोंगरावरून पाणी वाहतं, किती माती इथली निघून गेलेली आहे आणि किती ह्या रस्त्याची हालत झालेली आहे.
आभाळ दाटून आलेले, पाऊस पडू शकतो. आणि समोर आहे दादा जो गाडीवर आलाय आणि मला त्या JCB पासून पण खालून चालत यायला लावलंय ह्या माणसाने.
तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो त्या ठिकाणी जसा JCB काम करतोय तसा JCB या ठिकाणी काम करत होता. आणि आपले जे संबळ वादक होते देऊळगावचे ते या ठिकाणी संबळ वाजवत होते. ते काही कारणास्तव ते आता जस्ट थोड्या वेळापूर्वी खाली गेले गावात, त्यांना काय थोडंसं सामान लागत होतं. अन्यथा ते 9-10 दिवस पूर्ण या डोंगरावरती राहतात, अगदी मुक्कामी असतात या ठिकाणी. त्यावेळेस टाकलेल्या मुरमावरती आता बरंचसं गवत वाढत आले. आणि मागच्या वेळेस आपण या ठिकाणी भुईरिंगणीचं झाड पाहिलं होतं. आता मी बरंच शोधलं पण ते काय मला इथं सापडलं नाही. भुईरिंगणी कशी असते, काय असते, त्याचा उपयोग काय, वापर काय, तर हे जाणून घेण्यासाठी आय बटनवरती बघा लिंक आली, ती व्हिडिओ क्लिक करून तुम्ही बघू शकता भुईरिंगणीचा काय विषय. आणि आता या ठिकाणी तुम्हाला दिसेल कार्यकर्त्यांकडून इथं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. या झाडाला एकच कोंब आणि एकच पान आहे, एवढ्या ह्याच्यावर ह्याची काय ओळख पटू शकलेली नाही आम्हाला. याबद्दल काय माहिती भेटते का आपण हे देऊळगावकरांना विचारूया. त्या झाडाला सपोर्टसाठी इथं बांबू वगैरे उभा केलाय. पाण्याची तर निश्चितच गरज नाही. जस्ट 2 मिनिटापूर्वी पाऊस थांबलाय आणि वातावरण असं मस्त फ्रेश झालंय, एकदम एकदम आनंदाचं वातावरण झालंय. मनाला अतिशय प्रसन्न करणारं वातावरण. पाखरं ही इथं उडतायत मस्त की चिवचिवाट येतोय, खाली चिमण्यांचा आवाज येतोय. मंदिर प्रशासनाला इथं विजेची पण सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक पोल आहे, त्या ठिकाणी आहे. मागच्या वेळेस आणखीन एकदा आपण आलो होतो त्यावेळेस इथं या समोरच्या शेडचं बांधकाम चालू होतं. शेड ठोकायचं म्हणता येईल साधारणपणे. तर शेड ठोकत होते त्यावेळेस आपण आलो होतो. त्याची देखील लिंक I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो देखील व्हिडिओ पाहू शकता.
तर मित्रांनो, भुईरिंगणीचा विषय चालला आहे आणि भुईरिंगणी आपल्याला या ठिकाणी सापडलेली आहे. आता ती काय कशी ओळखायची, त्याचे काय उपयोग, आता ते सगळं तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये पहा. तर आज अशी परिस्थिती झालेली आहे या ठिकाणी, काही धूप काही छाव, काही टप्प्यांमध्ये ऊन पडलेलं दिसतंय. आता इथं डोंगराच्या इथं तुम्हाला पायथ्याला इथं ऊन पडलेलं दिसत असेल. तर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी आपल्याला इथं सावली आहे. एकदम असं आल्हाददायक असं वातावरण झालेलं आहे. हा कोंगजाईचा डोंगर विविध रंगांच्या फुलांनी नटलेला आहे. काही ठिकाणी पिवळ्या रंगाची, काही ठिकाणी गुलाबी रंगाची, काही ठिकाणी सेंद्रिय रंगाची अशी या ठिकाणी फुलं आपल्याला उमललेली दिसत आहेत. हा थोडासा मान्सून सीझन आहे, त्यामुळे मग आपल्याला हिरवळ सगळीकडेच बघायला मिळते. आणि डोंगरावरती आल्यानंतर आणखी एक गोष्ट बघण्यासारखी जी आहे आपल्याला, ते म्हणजे असे मोठे मोठे साठलेले पाण्याचे साठे. तर आता याच्यातलं ॲक्च्युअल तळं असं कोणतंच नाही, सगळं पाणी पावसाचं पाणी साठलेलं आहे. मोठे मोठे तळे आपल्याला दिसत आहेत, 1 2 3 4 त्याच्या मागे परत दिसत आहेत, कुठं वावराने दिसत आहे, कुणाचे शेततळे फुल झालेले आहेत. या ठिकाणी परत एक तळं दिसतंय आपल्याला. तर काही पावसाचे आहेत तर काही तळे आहेत. समोरचा जो डोंगर दिसतोय आपल्याला तो आहे खाकेबाचा डोंगर. त्याच्यात काही आपल्याला जनावरं चरताना दिसत आहेत. आता 15-20 मिनिटाखाली इथं पाऊस झाल्यामुळं अतिशय थंड असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि काही 2-4 चिमण्या आपल्याला या ठिकाणी बागडताना दिसत आहेत, माती खेळतायत. त्यांच्या माती खेळण्यानुसार पण काहीतरी हवामानाचा अंदाज असतो, ते पंजाब डख साहेबांना माहिती आहे, आपल्याला एवढं माहीत नाही त्यातलं. असो, चला जाऊया बघूया आपले जे पाण्याचे साठे आहेत या ठिकाणी. मागच्या वेळेस आपण त्यात रंगीबेरंगी मासे बघितले होते, ते दिसत आहेत का बघूयात. आधी तिकडे जाऊन येऊया.
आणि हा असा मध्येच बिना तारेचा उभा असलेला पोल. विषय असा झाला की मंदिराच्या या ठिकाणी नवरात्रामध्ये रात्री मुक्कामी काही माणसं असतात. रात्री बऱ्याच वेळापर्यंत कार्यक्रम चालतो, देवीची आरती वगैरे होते. तर इथं अंधार असतो पूर्ण आणि सगळ्या बाजूनी डोंगर आणि जंगल असल्यामुळं इथं उजेड असण्याची जास्त गरज आहे, म्हणून इथं लाईटीची सोय करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु वन विभागांच्या काही नियमावलीमध्ये ते जंगली प्राण्यांसाठी धोकादायक असल्या कारणाने लाईट इथपर्यंत आली नाही. त्यामुळेच आपल्या इथं झाकून ठेवलेलं जनरेटर दिसतंय. जनरेटरच्या साहाय्याने हे इथं वायर आहे, आतमध्ये लाईट वगैरे लावली जाते, लाऊडस्पीकर लावला जातोय आणि संध्याकाळची आरती वगैरे त्याच्या मदतीद्वारे पार पडते. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी राहिलं मंदिर आणि मंदिराच्या जवळच असणारे ह्याच पाण्याच्या साठ्यांपाशी आपण आलेलो आहोत. नेहमी आपल्याला एवढंच पाणी बघायला मिळतं, आजही तेवढंच आहे. किंबहुना मागच्या वेळेसपेक्षा थोडंसं कमी आहे, कारण की या कोपऱ्याला थोडंसं पुढपर्यंत पाणी होतं. फरक एवढाच आहे की मागच्या वेळेस थोडंसं पाणी दिसायला एकदम असं क्रिस्टल क्लिअर नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी स्वच्छ होतं. तर आता जरा गढूळ झालेलं आहे. बारीक बारीक छोटेसे मासे अगदी किंचित एखाद दुसरा बघायला मिळतोय. गेले ते पण पळून.
हे हो की या ठिकाणी कोणतरी गणपती विसर्जन केलंय दिसतंय का बघ बरं, त्याच्या वरून पण ऊन चमकतंय त्या पाण्याच्या वरच्या ह्याच्या. तो तिथं गणपतीची मूर्ती आहे.
नाही दिसत आहे. बारीक एक टिपका व्हाईट कलरचा चमकतो मित्रांनो, तुम्हाला दिसला तर समजून घ्या त्या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो आणखी एक गोष्ट लक्षात अशी आली की ह्या मंदिराचा जो शिखर आहे, म्हणजे बाहेरून जी रचना आहे ते मस्जिद म्हणजे मुस्लिम धर्माच्या मंदिराशी थोडीशी अशी
मिळते जुळते.
मिळती जुळती आहे. तर ही असं म्हणजे कशामुळे आहे हे कुणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
तर आता आपण ज्या कोंगजाईच्या डोंगरावरती आहे तो कोंगजाईचा डोंगर श्रीगोंदा तालुक्यातील सगळ्यात उंच डोंगर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु त्याची समुद्रसपाटीपासून उंची किती आहे हे जर निश्चित कोणाला माहीत असेल किंवा ते कसं माहीत करून घेता येईल, कसं शोधता येईल याबद्दल जर कोणाला काही माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि याचबरोबर आजचा हा व्हिडिओ या डोंगर माथ्यावर संपला असं मी जाहीर करतो.
तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची. नवरात्रीच्या सर्व लोकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.